पूर्ण महाराष्ट्रामध्ये आजचा जो भारतीय जनता पार्टी महायुतीचा जो ऐतिहासिक विजय झाला त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी या महाराष्ट्राच्या जनतेचं मनापासून आभार मानेन, अभिनंदन करेन. दुसरं अभिनंदन आणि आभार मानेन माझ्या नेत्यांचं, ज्या नेत्यांनी अतिशय परिश्रम करून गेल्या 2.5 वर्षामध्ये आणि त्याच्या अगोदर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मराठ्यांना दिलेल्या आरक्षणापासून केलेला विकास या सगळ्यांची जर आपण जोडलं तर प्रचंड विकास ज्यांच्या माध्यमातून झाला असे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महायुतीचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा, त्याचप्रमाणे आमचे केंद्राचे नेते आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देवेंद्र साहेबांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये हे शिवधनुष्य निवडणुकीचं उचललं होतं. त्याच्यामध्ये आदरणीय अमितजी शाह असतील, भूपेंद्रजी आमचे प्रभारी या महाराष्ट्राचे असतील, या महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, या सगळ्यांच्या मेहनतीनं आणि प्लॅनिंगनी या ठिकाणी जो केलेला विकास हा लोकांपर्यंत कसा पोचेल याचं खऱ्या अर्थानं प्लॅनिंग केलं गेलं. आणि लोकसभेला झालेला जो खोटा नेरेटिव्ह होता, जे आमच्या विरोधात खोटं तिथं त्या ठिकाणी प्रचार केला गेला, 400 पार झाला की आम्ही घटना बदलू, आम्ही अल्पसंख्याकांच्यावरती अन्याय करू, आम्ही रिझर्वेशन कुठंतरी बदली करू, असं खोटं नेरेटिव्ह सेट केलं. पण खऱ्या अर्थानं ह्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही पुन्हा विधानसभेला समोर गेलो तेव्हा सगळ्यांना विश्वास झाला की मागच्या वेळेला लोकसभेला विरोधी पक्षाने आपल्याला फसवलं, जनता त्यांच्या फसवणुकीला बळी पडली आणि ते त्या जनतेला समजलं आणि आमच्या नेत्यांच्यावर विश्वास ठेवला आणि सगळ्यांच्या माध्यमातून भरभरून यश देवेंद्रजींच्या माध्यमातून, एकनाथजींच्या माध्यमातून आणि अजयदादांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळालं. आम्ही अनेक योजना ह्यामध्ये आणलेल्या ज्या होत्या, ह्याच्या अगोदर विकास झाला, प्रचंड विकास केला होता. प्लस या ठिकाणी आम्ही लाडली बहीण असेल तुम्हाला माहिती आहे, त्या ठिकाणी लाडला भाऊ आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा सन्मान आहे, युवाच्या हाताला आम्ही 10,000 प्रशिक्षणासाठी आम्ही दिले. म्हणजे आम्ही युवांसाठी काम केलं, आम्ही शेतकऱ्यांसाठी केलं, आम्ही कष्टकऱ्यांसाठी, आम्ही माता भगिनींसाठी केलं. एक असा सेक्टर आम्ही सोडला नाही की ज्या ठिकाणी आम्ही काम नाही केलं आणि काम आम्ही शेवटपर्यंत पोहोचवण्यामध्ये यशस्वी झालो. त्याच्यामुळे जनतेने आमच्यावरती प्रचंड विश्वास ठेवला आणि नेरेटिव्ह, खोटं नेरेटिव्ह सेट करणाऱ्यांना जागा दाखवली की नाही, तुम्ही आमची दिशाभूल करताय. या देशाला जर सामर्थ्यशाली बनवायचं असेल तर आदरणीय नरेंद्र मोदींशिवाय पर्याय नाही हे जनतेने ओळखलं. आणि या महाराष्ट्रामध्ये विकास व्हायचा असेल तर महाविकास ही आमची जी महायुती जी आहे ही महायुती आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा आणि एकनाथजी असतील यांच्या नेतृत्वाखाली हा विकास फक्त हेच करू शकतात हे जनतेला खात्री झाली आणि त्या माध्यमातून प्रचंड मोठं यश, म्हणजे यश इतकं मोठं आहे की माझ्या पण या राजकारणातल्या इतक्या वर्षाच्या 35-38 वर्षाच्या राजकीय आयुष्यातलं एवढं घवघवीत यश मी भारतीय जनता पार्टीचं कधी बघितलं नव्हतं किंवा दुसऱ्या कुठल्याही पक्षाचं बघितलं नव्हतं. हे यश एवढं आहे की विरोधी पक्षाला विरोधी पक्षनेते पदसुद्धा मिळणार नाही इतक्यापर्यंत हे यश म्हणजे क्रांतिकारी यश आहे. एक इतिहास घडवला आणि भारतीय जनता पार्टी महायुतीच्या ह्या राजकीय कारकिर्दीतलं एक सुवर्णाक्षराने लिहिलेलाचं पान या ठिकाणी ठरलं. आणि त्यामुळं तुम्ही बघितलं की असं नाही झालं की फक्त आम्हाला मुंबईत मतं मिळाली, आम्हाला कोकणात नाही, आम्हाला मुंबईमध्ये 36पैकी 25 जागा महायुतीच्या आल्या. ह्या कोकणामधल्या पालघर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, ठाण्यापासून 39पैकी त्या ठिकाणी 36 जागा महायुतीच्या आल्या, 3च जागा विरोधकांकडे गेल्या. त्याच्यानंतर 42 जागा आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये घेतो, 48 जागा आम्ही विदर्भात घेतो, 38 जागा आम्ही उत्तर महाराष्ट्रामध्ये घेतो. एक असं आम्ही क्षेत्र सोडलं नाही की त्या ठिकाणी आमच्यावर लोकांनी भरभरून प्रेम केलं आणि सगळ्या लोकांनी आमच्यावर प्रचंड विश्वास ठेवला. आणि इतकं ड्रास्टिक म्हणजे ज्याला आपण थम्पिंग मेजॉरिटी बोलतो की ज्यांचा विरोधी पक्ष नेतेसुद्धा यांना मिळू शकत नाही, अशा पद्धतीनं आम्हाला यश दिलं आणि आमच्यावरती प्रचंड मोठा विश्वास ठेवला. आणि देवेंद्रजींनी मोठ्या मनाने, देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं आमचं हे यश आहे खरं, पण त्यांच्या यशाची जे काय असेल हा वाटा हा टीमनी केला, इतकं मनाचं मोठेपण देवेंद्रजींनी मगाशी त्या ठिकाणी त्यांच्या बाईटमध्ये सांगितलं. आणि आम्हाला अभिमान आहे की या जनतेनं जेवढं भरभरून प्रेम आम्हाला दिलं, आम्हाला एवढ्या ठिकाणी इतक्या 236 जागा महायुतीला निवडून दिल्या, त्यामुळं आमची जबाबदारी वाढली आणि आम्ही प्रत्येक मताच्या प्रत्येक जो काय त्यांनी आम्हाला दिलेले मताची जबाबदारी आम्ही ओळखतो आणि त्या मताला साजेस आम्ही काम इथून पुढे करू, एवढं त्या ठिकाणी मी सांगतो.
विरोधकांनी यातून काय बोध घेणं गरजेचं आहे भविष्यामध्ये?
विरोधकांनी खऱ्या अर्थानं जो विकास करतो त्याला विकास करू द्या, राजकारणासाठी राजकारण करू नये. ज्याला विकास करायचा, आदरणीय नरेंद्र जे आहेत, आज आपण तुम्ही पत्रकार बंधू आहात, मीडिया आहे, तुमची चौथा स्तंभ आहात लोकशाहीचा. तुम्ही इतक्या वर्षात बघितलं की खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जेव्हा नरेंद्र मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले, जगात असा मोठा नेता याच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयी जर सोडले तर एवढा सामर्थ्यशाली नेता, भारताची हिंदुस्थानची मान इतक्या प्रचंड ताकदीने या देशात आणि जगात उंचावणारा नेता, युक्रेन रशियाचं युद्ध 48 तास थांबवणारा नेता आम्ही अजूनपर्यंत बघितला नव्हता. आणि एवढी जर प्रचंड प्रगती होत असेल, तुम्ही आम्ही सण साजरे करतो, या ठिकाणी आताशबाजी फटाक्यांचे करतो, दिवाळी दसरे साजरे करतो, पण तुम्ही प्रत्येक वेळा बघत असाल की या देशाचा पंतप्रधान दिवाळी दसऱ्याला आम्ही जेव्हा आतषबाजी करतो, सण साजरे करतो, तेव्हा आमचा पंतप्रधान उणे डिग्रीमध्ये सोल्जर बरोबर बॉर्डरवरती असतो, हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं. असा पंतप्रधान पुन्हा आपल्याला मिळणे नाही आणि म्हणून विकासाच्या याच्यामध्ये विरोधकांनी अडथळा आणू नये. त्यांनाही माहिती आहे की नरेंद्र मोदी किंवा देवेंद्रजी महाराष्ट्रामध्ये असतील, एकनाथजी असतील, अजितदादा असतील, ही महाआमची युतीची जी आघाडी आहे याच्यामध्ये महायुतीमध्ये प्रचंड काम होतं आहे, पण त्यांची राजकीय दुकानं बंद होतील म्हणून ते कबूल करायला तयार नाहीत. माझी विनंती आहे त्यांना की विकास होत असेल तर त्याच्यामध्ये विरोधाला विरोध म्हणून फक्त राजकारण करू नका. जो विरोध जो राजकीय विकास करत असेल त्याच्या मागे वेळप्रसंगी उभे राहा.
पनवेल आणि उरण मतदारसंघामध्ये भाजपाला मोठं यश मिळालं आहे, तर यामध्ये विरोधकांची शिट्टी वाजली का?
आता ते तुम्हाला तुम्ही प्रश्नातच उत्तर दिलं, वाजली का नाही वाजली तुम्हालाच माहिती आहे. आणि आता शिट्ट्या वाजणार नाही इथून पुढे, संपलं. आता ते धाडस नाही करणार. आता ते धाडस करणं ही कितवी वेळ आहे, तुम्ही साक्षीदार आहात अनेक वर्षाचे, पनवेल मतदारसंघाचे तर आहात, उरणच्याही आहात. आता त्यांनी धाडसच करणार नाही की त्यांना असं वाटलं की कुठल्या तरी उगाच उलटा नेरेटिव्ह सेट करू, काहीतरी प्रशांतजींच्या बाबतीमध्ये सांगून करू. पण जनता एवढी मूर्ख नव्हती. जे काय केलं होतं आम्ही सातत्यानं सांगत होतो की महानगरपालिका ही रोजची कूस बदलणारी ही महानगरपालिका रोजच्या एवढी प्रचंड विकासाचा आपला जो चालू आहे, तुम्हाला 2-4 महिन्यामध्ये हे चित्र पालटलेलं दिसेल, चित्र की आपण करत काय काय आणलंय. आणि यांनी जो नेरेटिव्ह इथे सेट करण्याचा प्रयत्न केला तो कामाला आला नाही. त्यामुळे इथून पुढे ही शिट्टी पण वाजणार नाही, शिट्टी घेणार नाही. आणि त्यामुळं मला खात्री आहे की त्यांनी आता राजकारणासाठी राजकारण करू नये आणि विरोधासाठी राजकारण करू नये. आणि उरण पनवेलचा तुम्ही विषय घेतला, या ठिकाणी या रायगड जिल्ह्यातलंच फक्त बोलला, मी तुम्हाला अख्ख्या कोकणातल्या, मी या कोकणामध्ये लोकसभेला क्लस्टरचा प्रमुख होतो. माझ्याकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि मावळ अर्ध होतं. मी लोकसभेला ठाण्याचा मी ऑब्झर्वर होतो. ठाणा लोकसभा अख्खी माझ्याकडे ऑब्झर्वर म्हणून मी काम केले, जबाबदारी पार पडले. आणि आता माझ्याकडे कर्जत, पनवेल, उरण, बेलापूर, त्या ठिकाणी पाचपाखाडी, कोपरी माजिवडा, त्या ठिकाणी मी ठाणे, मीरा भाईंदरपर्यंतचा सगळा परिसर, 10 विधानसभा माझ्याकडे त्या ठिकाणी जबाबदारी माझ्यावरती होती. आणि ह्या 39पैकी 36 जागावर या कोकणामध्ये आम्हाला विजय मिळाला. त्यामुळे पनवेल उरणलाच आम्हाला विजय मिळाला असं नाही, आमच्या रविशेठ पाटील त्या ठिकाणी निवडून आलेत, प्रशांतजी इथं आलेत, महेशबाजी त्या ठिकाणी आलेत. आणि महायुतीतले मग त्या ठिकाणी भरत गोगावले असतील, इकडे थोरवे जे असतील, तिकडे अलिबागला दळवी जे असतील आणि आमच्या तटकरेताई असतील, अदितीताई असतील, ह्या सगळ्या आम्ही रायगडपुरतं जर बोललो तर एवढ्या सीट रायगड 7च्या 7 सीट रायगडच्या आमच्या निवडून आल्या. म्हणजे एवढं प्रचंड यश आम्हाला मिळालं, म्हणून मी पुन्हा एकदा जनतेचं मनापासून आभार मानतो.
एक शेवटचा प्रश्न, एक शेवट.
सेफ आहे म्हणजे आम्ही कुठल्या अर्थाने आम्ही असं म्हटलो एक आहे तो सेफ आहे, की आम्ही सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे, जाती धर्म विसरून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, म्हणून आम्ही म्हटलं एक आहे तो सेफ आहे. आम्ही धर्माधर्मात जाती जातीत भेदभाव करून जर आम्ही वाटले गेलो तर आम्हाला कुणीच वाचू शकणार नाही. ह्या आमची स्लोगन होती, ह्या आमची त्यातल्या भावना होत्या. म्हणजे आमच्या एखाद्या विकासाची जर राज्याच्या किंवा देशाच्या विकासाची प्रगती व्हायची असेल तर सगळे एकत्र असलो पाहिजे. आणि म्हणून आपण एक है तो सेफ है ही स्लोगन आमची होती. आमची कुठली जातीवादी धर्माधर्मातली तेढ बनवणारी आमची ही स्लोगन नव्हती. त्यामुळं अजूनही आम्ही सांगतो की आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या विकासासाठी एक जर झालो तर आम्ही सगळे सेफ होऊ. महाराष्ट्र पुन्हा विकासाच्या एकदम उच्च बिंदूवरती पोचल्याशिवाय राहणार नाही.